अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, सतरा एप्रिल बुधवार खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, कारण आज आहे श्री रामनवमी. प्रत्येकाच्याच घरामध्ये आज सकाळपासनं नवमीच्या काही सेवांची सुरुवात नक्कीच झाली असेल. बघा, नवमी तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. चैत्र महिन्यातील नवमीला आपण श्री रामनवमी साजरी करत असतो. हा दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी, गोमातेच्या पूजनासाठी, तुळशी मातेची सेवा करण्यासाठी आणि दीपदान करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. या दिवशी केलेला प्रत्येक उपाय हा शीघ्र फलदायी असतो, कारण या दिवशी दैवी शक्तीचा जो वास आहे हा पृथ्वी तलावरती जागृत असतो. बघा, अष्टमी आणि नवमी या दोनही तिथी माता लक्ष्मीसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. खरं तर गुढीपाडव्यापासून म्हणजे चैत्र महिन्यातील पहिल्या दिवसापासून ते श्री रामनवमीपर्यंत नवरात्रीची स्थापना असते. आज नवरात्रीचा शेवटचा दिवस, आज नवमी आहे. आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्व शुभयोग एकाच दिवशी आल्याने आजचा दिवस हा विशेष आहे. याच दिवसाचा एक प्रभावी उपाय मी तुमच्यासोबत आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. बघा, आज संध्याकाळी तुम्हाला तुळशी मातेलाही एक वस्तू अर्पण करायची आहे. जी वस्तू आजच्या दिवशी म्हणजे आज श्री रामनवमीच्या दिवशी तुळशी मातेला अर्पण केल्याने आयुष्यात तुम्हाला त्याचा लाखोपटीने लाभ होईल. घरातील तुमच्या आयुष्यातील दारिद्र्य संपत जाईल, गरिबी कुठेतरी कमी होत जाईल आणि इच्छित ज्या काही मनोकामना असेल त्या मनोकामना पूर्ण होतील. तुमची जी काही कामं असतील ती कामं मार्गी लागतील. घरामध्ये जिथे काहीच पैसा येत नव्हता किंवा लक्ष्मी आकर्षित होत नव्हती, तर या उपायानंतर तुमच्या घरामध्ये रोज कुठून ना कुठून का होईना पण पैसा येत राहील. तुमच्या घराकडे पैशांचा, लक्ष्मीचा ओघ राहील. बघा, नवमी तिथी पुन्हा एकदा सांगते, नवमी तिथी आणि अष्टमी तिथी ह्या लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. तसंच दारिद्र्य संपवण्यासाठीही ह्या विशेष महत्त्वाच्या असतात. तुळस माता जी लक्ष्मीचं एक स्वरूप समजली जाते, खरं तर श्री रामप्रभू हे भगवान श्रीहरी विष्णूंचेच एक अवतार मानलेले आहेत आणि भगवान श्रीहरी विष्णूंची प्रिय सखी म्हणजे तुळशी माता. त्यामुळे आजचा दिवस हा तुळशी मातेची सेवा करण्यासाठी उच्च कोटीचा आहे. बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, त्या सायंकाळच्या वेळी म्हणजे साडेसहा साडेसातच्या मध्ये ही सेवा आपण आवर्जून करू शकता. कमीत कमी आता तुम्ही जर ऑफिसमध्ये गेला असाल तर साडेनऊच्या आतमध्ये केली तरीही चालेल. यासाठी तुम्हाला तुळशी मातेच्या समोर सगळ्यात अगोदर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. ठीक आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एका ग्लासमध्ये किंवा एखाद्या तांब्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडं दूध घालायचं आहे, थोडी हळद घालायची आहे, फुलांच्या पाकळ्या, तांदूळ, चंदन, केशराच्या काड्या असतील तर त्या केशराच्या काड्या, हे सगळं मिक्स करायचं आहे आणि तुळशी मातेला हे तुम्हाला अर्पण करायचं आहे. ठीक आहे, अर्घ्य स्वरूपात तुम्हाला तुळशी मातेला हे अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला तुळशीचं एक पान घ्यायचं आहे. आता पान तोडायचं का, तर अजिबात नाही, कारण सायंकाळच्या वेळी आपण कुठल्याच झाडांची पानं तोडत नाही. मग तुळशीच्या खालीच एखादं गळलेलं पान असेल, आता किती छोटी मोठी कितीही मोठं रोप असलं तरी तुळशीच्या खाली एक तरी पान गळलेलं असतं, ते सुकं असेल, कोमेजलेलं असेल, जे काही असेल तेच पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि हे पान तुम्हाला अभिमंत्रित करायचं आहे. ठीक आहे, तुळशीचं पान जिथे पडलेलं असेल ते उचला, ते एका ताम्हणात ठेवा, त्याच्यावरती शुद्ध पाणी किंवा दूध घाला, हे पान स्वच्छ धुवून पुसून घ्या. या संपूर्ण पानाला हळद लावा. हळदीचा जो लेप असतो वरून खालून पूर्ण हळदी हळदीमध्ये हे पान तुम्हाला बुडवायचं आहे. त्याच्यानंतर ते पान उजव्या हातात घ्यायचे, उजव्या हाताची मूठ बंद करायची आहे, इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे. एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे. कनकधारा स्तोत्र येत नसेल तर महालक्ष्मी अष्टकं म्हटलं तरीही चालेल. त्याच्यानंतर एक वेळा तुम्हाला रामरक्षा म्हणायचं आहे. ठीक आहे, तीनही सेवा करून झाल्या की त्याच्यानंतर तुळशीच्या बाजूची थोडीशी माती बाजूला करायची, अगदी एक चिमूटभर माती बाजूला करायची आणि त्याच्यामध्ये हे जे अभिमंत्रित केलेलं पान आहे ते दाबून द्यायचं. म्हणजे ती माती बाजूला केलेली आहे त्याच्यामध्ये हे पान ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर या पानावरती थोडंसं वरून हळदी आणि कुंकू अर्पण करायचं, थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या. जो दिवा तुम्ही तिथे लावलेला आहे तो दिवा तिथे ओवाळून घ्यायचा, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि त्याच्यानंतर बाजूला काढलेली जी माती आहे ती पुन्हा त्या पानावरती टाकायची आणि ती जी जागा आहे ती थोडीशी अशी लेवल करायची. ठीक आहे, त्याच्यानंतर जो तुम्ही दिवा लावलेला आहे तो दिवा बरोबर त्या तुळशीच्या पानावरती ठेवून द्यायचा. ठीक आहे, तुमची इच्छित मनोकामना जी काही असेल ती व्यक्त करायची. एकवीस किंवा सॉरी सात वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एक्केचाळीस वेळा तुळशी मातेला प्रदक्षिणा घालायच्या. प्रत्येक वेळी प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, श्रीराम जय राम जय जय राम हे दोनही मंत्र एकत्रित म्हणायचं आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर तुमची जी काही कामं असतील ती तुम्ही करू शकतात. हा जो दिवा आहे तो रात्रभर पेटता राहील याची काळजी घ्या. समजा रात्रभर नाही पेटता राहील तर जोपर्यंत तुम्ही जागे आहात, झोपायला जात नाही आहात, तोपर्यंत जरी हा दिवा तुम्ही तिथे प्रज्वलित ठेवला तरी खूप आहे. नवमीपासून पुढची नवमी येईपर्यंत याच जागी रोज दिवा लावायचा. नवमीपर्यंत नवमीपासून म्हणजे आज असणारी जी नवमी आहे रामनवमीपासून पुढची जी काही पुढच्या महिन्यातील जी नवमी तिथी असेल, बघा संपूर्ण महिन्यामध्ये एक वेळा नवमी अष्टमी येते, तशी आजपासून पुढच्या महिन्यामध्ये जी नवमी तिथी असेल म्हणजे पूर्ण एक महिना, संपूर्ण एक महिनाभर तुम्हाला त्याच तुळशीच्या पानावरती बरोबर तिथे काहीतरी एक खून म्हणून ठेवा की इथेच मी दिवा लावते किंवा इथेच तुळशीचा पान मी गाडलेला आहे, त्याच्यावरतीच तुम्हाला बरोबर पुढची नवमी येईपर्यंत रोज दिवा लावायचा आहे. रोज दिवा लावायचा न चुकता.
एक महिन्याच्या आत तुमच्या घरात बरकत आलेली असेल. एका महिन्याच्या आत तुमच्या घरातील दारिद्र्याचा नाश होऊन घराची आर्थिक प्रगती झालेली असेल. या उपायाने चहू बाजूने तुमच्या घरात लक्ष्मी आकर्षित होईल. तुमच्या घरातील धनाचे मार्ग जे आहे ते खुले होत जातील. घरातील आर्थिक प्रगती सुधरत जाईल आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील ह्या इच्छा पूर्ण होतील. बघा, हा उपाय तुमच्या आयुष्यात सुख आणण्यासाठी, समाधान आणण्यासाठी आणि इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं तर तुळस माता, तर मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, तुळस माता हे माता लक्ष्मीचं एक स्वरूप असतं. जेव्हा तुम्ही या तुळशीचं पान तुम्ही घ्याल, खरं तर तुळशीचं प्रत्येक गोष्ट, मंजुळा असेल, तिच्या काड्या असतील, तुळशीचं मूळ असेल किंवा तुळशीचं खोड असेल, तुळशीचं पान असेल, ही प्रत्येक गोष्टी दैवी शक्तीने भरभरलेली गोष्ट आहे. तुळस माता ही आपल्या हिंदू संस्कृतीत अत्यंत पवित्र मानली जाते, जी आपल्या आयुष्यात आपल्या घरात सकारात्मकता आणते. जेव्हा नवमीच्या दिवशी हे तुळशीचं पान अभिमंत्रित कराल, त्या क्षणात तुमच्याकडे भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी हे एकत्रित प्रसन्न होतील. अभिमंत्रित केलेलं पान जेव्हा तुम्ही तुळशीच्या जवळ गाडाल, म्हणजे ठेवाल तिथे, आणि त्याच्यावरती जेव्हा तुम्ही दिवा लावाल तेव्हा तुम्ही जी सेवा करत आहात ना ती सेवा सिद्ध व्हायला लागेल. कुठलीही सेवा सिद्ध होणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जेव्हा सलग एक महिना या तुळशीच्या पानावरती दिवा लावाल तेव्हा तुमची सेवा सिद्ध होईल. बघा, रोज दिवा लावत असताना रोज एक वेळा रामरक्षा म्हणायचं, एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकम किंवा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं. ह्या सेवा सलग तीन सॉरी ह्या तीन सेवा सलग एक महिना करायच्या. एका महिन्याच्या आत तुमच्या आयुष्यात नाही बदल झाला तर तुम्ही मला सांगा. कितीही कितीही गरीब असाल पण तुमच्या आयुष्यामध्ये या उपायानंतर सकारात्मकता येईल, गरिबी कमी होत जाईल आणि तुमची आर्थिक प्रगती व्हायला सुरुवात होईल. जिथे नशिबाची साथ लाभत नव्हती तिथे नशिबाची साथ लाभायला लागेल. जिथे जिथे अपयश येत होतं तिथे यश यायला लागेल. अत्यंत छोटासा उपाय आहे, साधा उपाय आहे, पण प्रभावी उपाय आहे. आवर्जून करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.